काय?
काय प्यायला लागली? ओ, नवीन ड्रेस आले. हो.
मम्मी.
हो.
एका जणांना आपल्याला ते औषध दिलंय, ती पितोय.
ए, काय पिते?
आ? अगं मम्मी, एक जणांनी आपल्याला औषध दिलत आणि एक जणांनी मला मागवले औषध. तुला दिलंय एक जणांनी औषध आणि मला मागवलंय. काल आलत माझं औषध ही.
होय.
म्हणून रोज मम्मी मला इंजेक्शन केलंय, दुखतंय बसल्यावर.
दुखतंय ना?
हा.
लय दुखतंय का?
अगं मम्मी, म्हणून तर रातचीच गाठ बसली तिथं.
होय.
हा, लय दुखते.
आयो.
रातच मी चावळले.
का करतो?
मम्मी, मम्मी.
हो.
चिवड्याचा अवतार कसला झालाय बघ की.
कसला झालं? छान झाले. पायात घातलंय, सॉक्स घातले.
अगं मम्मी, ती पॅन्ट आहे.
पॅन्ट आहे व्हय?
हा, जर्किन वर.
होय होय चो हो.
मला बी तसलं जर्किन मागवायचं, ती बाबाने मागवले.
हा, आणि पप्पानी घातलंय.
मम्मी.
तुला वे?
मम्मी.
चाकी वे? काय?
मला इथं तार लागली.
होय.
हो, आणि दुखतंय बसलं की.
बर.
चावळले.
हो, चाकी नाही, लाडू आहे. देऊ का लाडू? नको.
मगाशी चिवड्या लाडू मागत होता.
होय.
हं.
अवघड आहे.
मम्मी, एक जण आपल्याला गिफ्ट दिलत चार पाच.
गिफ्ट नाही ते तोंड, तू ब्रश केलाय, तोंड नीट पुसलं का? का?
मला पिऊ द्या आधी. गप्पा मारायला तशी घालते.
होय च्या, का पितो? काय नाही. स्वेटर का काढला तू? थंडी वाजत नाही?
अगं मम्मी, मी चिडी घालताना स्वेटर काढायला लागले, तर हे बी काढायचं म्हणून.
हो, न्यू न्यू कुठे आहे चिड्या? न्यू न्यू घातलं तू.
मम्मी.
हो.
माझ्या बड्डेला खूप फुगई लावली नाही.
आता पुढच्या बड्डेला.
पुढच्या बड्डेला तर माझं काहीच करणार नाही.
होय.
चिवड्याच्याच बड्डेला करणार.
अयो. ऐ, लंगायला काय झाले?
अगं, याला इंजेक्शन दिलंय की.
दुखायला लागले, दुखतंय. चिव्या, तुला काय होतंय? हा, काय होतंय? किती कुठे आहे कुकू? कुठे आहे? कुठे आहे कुकू?
हा चिव्या का करतो?
आय.
हो.
आपल्या त्या बुळीत ती कुत्री आली, ती ती बारकी पिलं.
अयो, एवढा आळस आलाय. जेवण झालेलं आहे आता दुपारचं.
अगं मम्मी, पप्पा गेलेत लग्नाला आणि फोन नाही तो. आई.
हो.
पप्पा.
पप्पा वय.
अगं, ती पप्पाला पप्पाईच म्हणायली.
<laughs>
आजी.
आजी होय, कुठे आहे? तर मित्रांनो, परीला दिलेलं आहे इंजेक्शन. दुपारी जेवण केलं की असं वाटतं की आराम करावा, झोपावं, पण झोपलं तर तब्येत वाढती. त्यामुळं झोप नाही, जास्त करून जांभळ्या यायला लागल्या त्या. आणि परीला इंजेक्शन दिले, तिला खेळताना दुखत नाही, पण आपण असं बोलायला लागलो ना तर तिला इंजेक्शन दुखतं. तर आमच्या इथं कुत्रीला, कुत्री आहे, कुणाची आहे माहीत नाही, पण आमच्या इथं हो.
त्या भाभींची कुत्री.
कुणाची XYZ माहीत नाही आम्हाला. हो.
हो. कोणाची मित्रांनो ती कुत्री, कमेंट करून सांगा.
कुणाची आहे तर तिला पिल्लं झालेली ती बारकी बारकी छोटी छोटी.
ए मम्मी, ती बेकार चावती. त्या नंदनीच्या मम्मी चावली.
होय.
हा.
अयो, आणि चिवड्याची दात निघायला लागल्या.
आणि ती रोज गोळ्या खाते रोज.
काय काय पाय?
मम्मी, चिवड्याचा असं वास यायला लागलाय.
<laughs> काल बी आंघोळ केली नव्हती चिवने, आता घालायची जरा वेळ.
मम्मी, ठणकायलाय पाय.
पाय पाय होय, दीदीचा दुखतोय पाय. अगं, ती पाय दुखतोय सांगती ग, आपल्याला कळ ना. पाय. चिऊ, ए चिऊ, चिऊ, त्यांना मग जेवलाव का? झालं का जेवण म्हणा
नेम नेम
दुपारचं?
नेम नेम खायला.
कोण कमेंट करा म्हणा, आमचा व्हिडिओ कुठून बघताय?
मम्मी. आणि ती भाभींची कुत्री आहे.
होय.
हा.
बाळ कुठे? बाळ कुठे?
मम्मी, मला हे नारळाच्या झाडात एक बाळ मिळलं.
होय.
जादूईच आहे. मी म्हटलं ना, I Z.
आयो.
लगेच I Z.
जांभळ्या येते ते आता तर दोनदा. हो. कुठे आहे? आरू आहे.
मम्मी.
तुला करतोय तशी.
ए मम्मी, ते आरू आहे का आपल्या आपल्या डोळ्यात आहे ना माती घालती.
होय.
हा, आणि सकाळी तर आपली साधना नेत होती घरी.
होय.
हा मम्मा, तो तिथं बुळीत.
तुझी आई आहे का?
हाय.
बघ बरं, आई आय तुझी आई नसेल तर आपण पिले दाखवू.
तर मित्रांनो, तुम्हाला पिल्ली दाखवते, चला. तर मित्रांनो, हे बघा, कुत्र्याचं पिल्लू इथं बोळ आहे. ह्या बोळीमध्ये पिल्ले झालेले आहेत ह्या कुत्रीला. आता ही लय अवघड आहे. नऊ नऊ का आठ पिल्ले इथे बघा हिची.
ए मम्मी,
होय.
राहिले तिथं.
होय.
हा, तिनं.
चिव्या, काय आहे?
ए मम्मी, काल रात्री हिथंच तिला पिल्ली झालं.
होय, चला.
नाही.
नाही चावण हो. नाही.
ए मम्मी, त्या नंदिनीची मम्मी इथं बघायला आलती, तर त्यांना लय बेकार
नंदनची मम्मी आलती होय आणि चावली होय.
ती आरू त्या कुत्र्याकडे जायला लागली, ती लय बेकार चावली.
होय.
लय बेकार कुत्रा.
होय.
तू कवा त्यांच्या जवळ येणार नाही.
जायचं बी नाही, तिची आई चावत असते पिल्लांजवळ गेलो.
ए मम्मी, मी मोबाईल मध्ये बघितलो. त्या कुत्र्याला बाळ झाले आणि ती आई, तो तिथं ना एक बाळ राहिले तिचं.
होय. काय? राहू दे, चट आणते ती तिथं, ती आई आणत असते.
ती कुत्र त्याच्या आईनं तिथनं चाललेलं, मी हाड केलं त्याला, लय बेकार चावलं मला. मी इथं खेळत होती, तिथे समोर आले, त्याला हाड हाड केलं.
होय.
हो, लय बेकार चावतंय बाबा, लोक असंच चावले.
अयो चिवड्या.
त्याचं दात लय
कुकू चावला होय हो.
आरूला.
होय.
त्याचे दात.
हो.
ए मम्मी, माझ्या हाताला काय व्हायला लागले?
काय व्हायला लागले ह्याला? उलाय लागले तुझ्या हात, उलाय लागलेत मातीत खेळून. हो, माती खेळायची का? काय ग बाय?
त्या बॉक्स मध्ये माती आहे.
हा, तुला माती खेळू नको म्हणलंय ना मी.
तुला दाखवते, एक दाखवते.
माती खेळू. आणि तुझं इंजेक्शन दुखत होतं की का आता? इंजेक्शन दुखत होतं की आता दुखत नाही? आता दुखायला लागलं.
दुखतंय.
नाही, आता दुखायला लागलं असं का नाही? आता नाव काढलं का नाही?
यम्मी.
इंजेक्शन तुझं खोटारडे.
देताना लय घस्स करून घालते, मला लय टोचली ती.
होय.
मी तर का इंजेक्शन घेत नाही.
घ्यायचं नाही आता का नाही? चिड्या, तुला टुची द्यायची का? हा, नाही वय. बघू तोंड, देऊ की.
ए मम्मी.
एकदा.
मम्मी, सकाळी चिवड्यांनी जर्किन काढलं, त्याची केसच अशी वर झाली ती.
हो, कुठे केश हाय त्या केश?
एक आहे ते मला केस.
दोनच आहे, दोन शिंग आवडतात का तुला?
म्हणजे तुझ्या एवढी केस होते माझे.
ए,
मम्मी, ए मम्मी, झोपतो ना ना पप्पा असं मला इंजेक्शन दिलंय का? तिथं लातच घालायची.
कुठे आहेत?
पप्पा गेला आता लग्नाला.
पप्पा कुठे आहेत?
ही मम्मी सांग गेला.
पप्पा कुठे आहेत?
नाही.